नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला उपवासाचा मेदूवडा करून दाखवणार आहे आणि शेंगदाण्याची चटणी करून दाखवणार आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती क्रिस्पी आणि आतून मऊसूद झालेले आहेत. तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा किती जाळीदार झालेले आहेत आणि खाऊन पण दाखवते. खूप छान मस्त असे झालेले आहे, टेस्टी पण झालेले आहे. आपण बनवणार आहे उपवासाचा मेदूवडा बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. वरी एक कप घेतला आहे, वरी एक बटाटा घेतला आहे, आलू आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि इथं आपल्याला चटणी करण्यासाठी शेंगदाणे भिजवून घेतलेत मी, दोन तास शेंगदाणे भिजवून घेतलेत आणि तिखट घेतले. इथं आपण वरी भिजवण्यासाठी बघा जे कपानं मोजून घेतले त्या कपानंच पाणी घ्यायचं आहे मोजून. एक कप पाणी घेतलेलं आहे, याला चांगली उकळी येऊ द्यायचं आहे. आपल्याला पाण्याला उकळी आलेले आहे तर याच्यामध्ये तिखट टाकून घेऊया, म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा आलं बारीक केलेलं ते टाकून घेऊया. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं टाकू शकताय. आणि याच्यात मीठ पण टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण आता ते वरीचे तांदूळ मी दोन तीन वेळा धुवून घेतलेला आहे बघा. आणि याच्यात आपण टाकून शिजवून घ्यायचं आहे एक दहा मिनटं. तर मी वरीचे तांदूळ हलवून घेतलेला आहे व्यवस्थित आणि याच्यात झाकण ठेवून आपण पाणी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघा आपल्या वरीमधले पूर्ण पाणी आटलेलं आहे याच्यातलं. तर आपण लगेच असं खोलायचं नाही, आपण एक पाच मिनटं असंच वाफ त्याची काढायची नाही, नंतर काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आहे ना बटाटा शिजायला ठेवूया. आपण आहे ना बटाट्यावरची साल काढून घेऊया आणि अर्धा करून शिजत घालायचा आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची साल काढून घ्यायचं आहे. साल काढून आपण अर्धा अर्धा करून टाकणार आहे बटाटा, त्यामुळे लवकर शिजेल आपला बटाटा. बघा मी असा अर्धा करून टाकणार आहे, चार भागे बटाट्याचे करणार अर्धा, आणि परत आपल्याला लवकर बटाटा शिजण्यासाठी मी चिरून घेणार आहे. बघा पाणी उकळलेलं आहे, याच्यामध्ये मी बटाटा शिजत घालणार आहे.
हे बघा, इथं आपले वरी आता हे झालेले आहे. आता आपण थंड करायला ठेवूया. हे बघा, आपण थंड करायला ठेवूया. बघा, सगळं पाणी हे केलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी अशीच झाली पाहिजे, नाहीतर पाणी जास्त झालं ना तर आपल्याला मेदूवडे व्यवस्थित बनणार नाहीत. आपण हे आहे ना थंड करायला ठेवूया आता. तर बघा, आपली वरई थंड झालेले आहे. आपण आता इथं बटाटे शिजलेले आहे, तो ह्याच्यामध्ये खिसून घ्यायचा आहे. त्यामुळं आपल्या वड्याला चांगलं बाइंडिंग येऊ शकते. आपला बटाटा खिसून झालेला आहे बघा. आता याच्यात आपण राहिलेलं थोडं हे तिखट पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, त्यामुळं कलर पण आपला छान येतोय वड्याला. तर हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, आपलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम पण असं हे करायचं नाही, मिडियम असं हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सगळं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याचे वडे करून घेऊया. तुम्हाला जसे मोठे पाहिजे तसे मोठे, छोटे पाहिजे छोटे करू शकताय. मी मीडियम साईजचे करणार आहे. हे बघा, तर असेच आपण सगळे वडे करून घेऊया. इथं माझे सगळे करून झालेले आहेत वडे, आपण आता तळून घेऊया. बघा, मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण आता हे वडे तळ तळायला सोडूया. बारीक गॅसवरती तळायचे आपल्याला. एक एक मिनिटभर आपण ह्याला तळू द्यायचं आहे, नंतर पलटी मारून घ्यायची. इथं आपले एक मिनिट झालेला आहे. आपण आता ह्याला पलटी मारून घेऊया. बघा, किती छान असे सुंदर कलर पण आलेला आहे.
याला एक आणि एक दोन मिनटं आपण तळू द्यायचं आहे. बघा किती छान कलर मस्त आलेला आहे बघा वड्याला. आता आपले वडे तळलेले आहेत, आपण आता काढून घेऊया. बघा किती छान मस्त असा कलर पण छान आलेला आहे आपल्या वड्याला. आपण आता एकदम तेल नितळून काढून काढून घेऊया. बघा आवाज पण किती छान असा क्रिस्पी मस्त झालेले आहेत वडे. आता अशीच आपण दुसरी पण बॅच तळून घेऊया. इथे बघा आपले वडे तळून झालेले आहेत. आपण आता चटणी करून घेऊया. इथे बघा शेंगदाणे एक दोन तास मी भिजवलेले आहेत आणि स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहेत. हे आपण आता याची चटणी करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. हिरव्या मिरची आणि आल्याचा ठेचा घालूया. आपल्याला तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घालू शकता. तिख लाल तिखट आणि साखर आणि चवीनुसार मीठ आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. इथं बघा आपलं मिक्सरमध्ये बारीक करून झालेले फोडणी देऊया. कढई गरम करायला ठेवलेलं आहे. कढई आपली गरम झाली, याच्यात दोन चमचे छोटे दोन चमचे तेल घालून घ्यायचे. आपलं तेल गरम झालेलं आहे बघा. आपण जिरे टाकूया. तुम्हाला जिरे चालत नसेल तर नका टाकू. इथं थोडंसं तिखट टाकणार आहे आणि हिरवी मिरचीचा ठेचा आणि दही. इथं बघा हे चांगलं शिजलेलं आहे, आपण टाकलेलं फोडणी. आता हे आपण वाटलेलं याच्यामध्ये घालून घेऊया. आणि याला मिक्स करून एक तीन चार मिनटं शिजू द्यायचं आपल्याला. हे बघा इथं आपली चटणी शिजलेली आहे बघा, आपण छान अशी झालेली आहे मस्त. आपण आता गॅस बंद करूया. रेसिपी करून झालेलं आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
एकदम छान झालेला आहे, एकदम छान क्रिस्पी.